स्पोर्ट्स बाईकवरून चोरटा आला आणि वृद्धाच्या हातात असणाऱ्या पिशवीतील 40 तोळे सोन्याला हिसडा मारून लंपास केला. मध्ये नेहमीच गजबजलेला असणारा चौक म्हणजे पुष्पराज चौक. या चौकामध्ये कर्मवीर पतसंस्था ही पतसंस्था आहे. सकाळी 10:15 वाजण्याच्या सुमारास एक वृद्ध साधारण 40 तोळे सोने घेऊन लॉकर्समध्ये ठेवण्यासाठी आले. त्यांच्या मार्गावर कदाचित चोरटा असेल. दरम्यान वृद्ध चारचाकीतून खाली उतरले. त्या क्षणात स्पोर्ट्स बाईकवरून आलेल्या चोरट्याने त्यांच्या हातातील बॅगेला हिसडा मारून लंपास केली आणि चौकामध्ये एकच खळबळ उडाली. घटनास्थळी सर्वांनी धाव घेतली. चोरटा 100 फुटीच्या दिशेने निघून गेल्याचे समोर आलेले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की सकळे यांच्या कुटुंबात लग्नकार्य असल्यामुळे त्यांनी लॉकर्समधून सोने काढून घरी नेलेले होते. लग्नकार्यानंतर ते पुन्हा सोने लॉकर्समध्ये ठेवण्यासाठी आले. त्यांनी चालकाला फोन केला. 9:30च्या सुमारास चालक आला. चारचाकी काढली. घरापासून ते पतसंस्थेपर्यंत आल्यानंतर त्या ठिकाणी पुढे बसलेले सकळे चारचाकीमधून उतरले. त्यावेळी त्यांच्या हातामध्ये हिरव्या रंगाच्या पिशवीत 40 तोळे सोने होते. आधीच त्यांच्यावर पाळतीवर असलेल्या चोरट्याने चारचाकी पुढे जाताच क्षणात त्यांना हिसडा मारला. हिसडा मारल्यानंतर त्याने आरडाओरडा करेपर्यंत चोरट्याने धूम ठोकली. काही सेकंदातच ही शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये घडलेली धाडसी चोरी आहे. याची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झालेले आहेत आणि याबाबत अधिक तपास करीत आहेत.